तारापूर औद्योगिक क्षेत्रात पुन्हा एकदा वायू प्रदूषणाचा उद्रेक होताना दिसलाय. पेट्रोग्रेट मेटल कारखान्यात कामगारांना अचानक श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळी घडलेल्या या घटनेनंतर सर्व कामगारांनी कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र येत संताप व्यक्त केलाय. दरम्यान, लगतच्या आदित्य इंडस्ट्रीज W54 या कारखान्यात ड्रायर मशीनमध्ये सुकवताना फाटलेल्या बॅगमधून उत्पादन हवेत उडाल्याने हा त्रास झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. वारंवार अशा घटनांमुळे कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून त्वचेवरही परिणाम दिसून येत आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाने तातडीने हवेच्या गुणवत्तेची तपासणी सुरू केली असून डस्ट कलेक्टर न बसवल्याचा मोठा निष्काळजीपणा उघड झालाय. औद्योगिक सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह, कामगारांच्या आरोग्याचा धोका वाढतोय का?
ॲक्च्युली आम्ही सकाळी ज्यावेळी आलो त्यावेळी मी एक सुपरवायझर आहे, स्वप्नील बाबासाहेब पाटील माझं नाव आहे. पेट्रोगेट ग्रेफिक्स या कंपनीमध्ये सुपरवायझर मी रोल करतो. माझं नाव स्वप्नील बाबासाहेब पटोळे आहे. ग्रेटपिक्स पेट्रोगेट या कंपनीमध्ये मी सुपरवायझर इंजिनियरचं काम करतो. तर रिसेंटली सकाळी ज्यावेळी आम्ही काम करण्याच्या वेळी एक जोरात जास्त गॅस आला. हा जो गॅस आहे अल्प प्रमाणामध्ये आधी याचा, त्यासाठी जी बाजूची कंपनी आहे W54 Aditya म्हणून, यांना आम्ही ही तक्रार केली होती की हा असा असा प्रॉब्लेम आमच्या इथे होतोय. तर त्यांनी एकदा येऊन व्हिजिट करून गेले. त्यावेळी आम्हाला ते बोलले होते की आम्ही हा जो साईट पीस आहे जिथून तुमचा गॅस लिकेज होतोय तो आम्हाला दाखवा, आम्ही कव्हर करतो. तर आम्ही त्यावेळी मान्य केले की ठीक आहे बाबा, कव्हर झाल्यानंतर हा गॅसचा आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा काय. तरी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा त्यांनी ऍक्शन घेतली ना घेतली सर माहीत नाही. पण आज सकाळी मॉर्निंगला ज्यावेळी ह्या गॅसचा आम्हाला जास्त त्रास झाला, म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये हा जो गॅस आहे तो आमच्यामध्ये आला, तर आमच्यामध्ये जे लेडीज होत्या, जे असेंब्ली युनिटमध्ये होत्या, त्या दोन तीन लेडीजला भरपूर प्रॉब्लेम झाला की म्हणजे डोकं दुखणे किंवा उलट्या वगैरे या सगळ्या बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे सगळे आम्ही एम्प्लॉय बाहेर आलो आणि ही तक्रार करण्यासाठी आम्ही बाजूच्या प्लांटमध्ये एका हेल्पर किंवा मॅनेजरच्या इकडे गेलो, तर ते म्हणले की असा कुठलाच प्रकारचा गॅस इथे येत नाही. आणि ती जर माणसं तुम्ही बघाल तर ही सगळी टोटल पिवळी पडलेली आहे त्या गॅसमुळे. हा काय कलर बिलर कंपनीमध्ये त्यांच्या तयार होत नाही. हा जो एक गॅसचा प्रकार आहे त्याचा त्रास त्यांना सुद्धा होतोय आणि इनडायरेक्टली आम्हाला सुद्धा होतोय. त्याचा आम्हाला भरपूर प्रॉब्लेम होतोय. आम्ही जे सर्वसामान्य माणसं आहेत सर, गावावरून आम्ही पोटं भरण्यासाठी इथे आलेलो आहेत आणि प्रत्येक वेळी जर हा जो आपल्याला जो त्रास होणार आहे जर असंच चालत राहिला तर आमच्यासारख्या माणसाने जायचं कोण आणि करायचं काय? या सणासुदीच्या दिवशी जर एक घरातला करता पुरुष किंवा करता लेडीज जर बेडवर असली किंवा काय असतं, त्या कुटुंबातल्या माणसाने करायचं काय? याची सर्वस्व जी जबाबदार आहे तो W54चा मालक आदित्यवाला जो कोण आहे तो असणार आहे साहेब.